Audio Jungle. Audio Jungle.
4-5 दिवस प्रचार करतोय. सर्व महायुतीचे घटक पक्ष सोबत असताना भाजपा, शिवसेना, RPI सर्वजण आम्ही एकत्र प्रचार करतोय. अतिशय खेलीमेलीच्या वातावरणात उत्साहात सर्व कार्यकर्ते प्रचाराला हजर आहेत. आम्ही एकच सांगू इच्छितो का म्हटलं जातं आमदारांवरती ज्यांची पात्रताही नाही अशी लोकं आमदारांवरती आपली स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी जे खेळ चाललं आहे त्याच्यावरती एकच सांगेल, युवकांसाठी काही करत नाही तर 2 वेळा रोजगार मेळावे झाले, त्यामध्ये 2500 युवकांना रोजगार देण्याचं काम आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यामार्फत झालं आहे. बरीच लोकं स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सांगतात आमदारांनी युवकांसाठी केलं काय, तर त्यांना मी तुमच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो का आमदारांनी रोजगार मेळाव्याच्या मार्फत युवकांना रोजगार दिला आहे, तसेच युवकांसाठी प्रशिक्षणासाठी योजना आणल्यात. त्यानंतर बऱ्याचशा युवकांसाठी गोष्टी चालू आहेत आमदारांच्या मार्फत. एवढंच सांगतो, येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आमदारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.